काँग्रेसने नुकताच एक सर्वे केलाय. या सर्वेने Uddhav Thackeray ंच्या मुख्यमंत्रीपदाच्या स्वप्नाला सुरुंग लावल्याचं बोललं जातंय. या सर्वेमध्ये महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात जास्त जागा काँग्रेसला, दुसऱ्या नंबरच्या जागा शरद पवार गटाला आणि अगदी शेवटी म्हणजे तीस ते पस्तीस जागा Uddhav Thackeray ंच्या गटाला मिळतील असाही अंदाज वर्तवण्यात आलाय. आता ही आकडेवारी Uddhav Thackeray ंसाठी डोकेदुखी ठरणार हे नक्की, कारण आपलाच पक्ष सगळ्यात जास्त जागा जिंकणार हा त्यांचा दावा संकटात आल्याचं काँग्रेसनं या सर्वेच्या माध्यमातून अप्रत्यक्षरित्या सांगितलंय. या सर्वेचा राजकीय अर्थ काय हे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. यातल्या फॅक्ट्स अत्यंत इंटरेस्टिंग आहेत आणि Uddhav Thackeray यांना काँग्रेस कशा वाकुल्या दाखवणार आहे हेही या व्हिडिओच्या शेवटी पाहू. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृपया Gheun Taak या चॅनलवरचं तुमचं प्रेम सबस्क्राईब करून व्यक्त करा आणि हो, व्हिडिओच्या शेवटी या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी दिलीप. Uddhav Thackeray ंची झोप उडवणारा हा सर्वे काय आहे ते आधी पाहूयात. राज्यात महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळतील, राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाला साठ ते पासष्ट जागा मिळतील, तर Uddhav Thackeray ंच्या Shivsena ला राज्यात तीस ते पस्तीस जागा मिळू शकतात. महायुतीमध्ये भाजपला साठ ते पासष्ट जागा मिळतील, Shivsena ला म्हणजे शिंदेंच्या Shivsena ला राज्यात तीस ते बत्तीस जागा, तर राष्ट्रवादी Ajit Pawar यांच्या गटाला नऊ ते दहा जागा मिळू शकतात असा अंदाज या सर्वेतून मांडण्यात आलेला आहे. आता काँग्रेसच्या याच सर्वेमध्ये एक बाब मात्र नक्की आणि ती म्हणजे Uddhav Thackeray गट आणि Shivsena शिंदे गट यांना जवळपास समान जागा दाखवण्यात आल्यात. शिवाय भारतीय जनता पार्टीलाही साठ ते पासष्ट जागा दाखवण्यात आल्यात. थोडक्यात भाजप हा राज्यातला दुसरा मोठा राजकीय पक्ष असेल असं काँग्रेसचं म्हणणं आहे. अर्थात या सर्वेला फारशी किंमत नसते, कारण हा सर्वे त्यांच्या कार्यकर्त्यांनीच केलेला असतो. हा त्यांचा अंतर्गत सर्वे आहे. आपलाच नेता निवडून येईल अशी त्या कार्यकर्त्यांची श्रद्धा असते, त्यामुळे काँग्रेस सत्तेत येणार हे त्यांचे कार्यकर्ते म्हणणारच. तरीही राजकारणात प्रतिस्पर्ध्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मेसेज दिला जात असतो. या सर्वेतल्या आकडेवारीच्या माध्यमातून काँग्रेसनं Uddhav Thackeray ंची राजकीय उंची कमी करण्याचा प्रयत्न केलाय. काँग्रेसला जास्त जागा दाखवून एक प्रकारे मुख्यमंत्री पदावर आपलाही दावा असेल हे काँग्रेसने दाखवून दिलंय. आणि महत्त्वाचं म्हणजे जागा वाटपात या आकडेवारीच्या जोरावर काँग्रेसने आपली बार्गेनिंग पॉवर वाढवली आहे हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केलाय. याशिवाय लोकसभेत Uddhav Thackeray ंनी एकतर्फी निर्णय घेऊन जे काही उमेदवार जाहीर केले होते त्यांना आता तसं करता येणार नाही असं काँग्रेसने या सर्वेच्या माध्यमातून स्पष्ट केलंय. Thackeray ंनी आपण मुख्यमंत्री होणार हा जो हट्ट सुरू ठेवलाय त्याला एका प्रकारे काँग्रेसनं या सर्वेतनं चपराक देण्याचा प्रयत्न केलाय. मविआच्या नेत्यांची पंचायत होत होती ती Uddhav Thackeray यांना पडणाऱ्या मुख्यमंत्रीपदाच्या स्वप्नानं. Uddhav Thackeray ंच्या दिल्ली वाऱ्या झाल्या असंही अलीकडे ऐकायला मिळत होतं, पण दिल्लीत जाऊन Uddhav Thackeray ंच्या पदरात फारसं काही पडणार नाही हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सतत सांगत होते. बरं, इथे एक काँग्रेसची गोष्ट मला वैयक्तिकरित्या खटकते ती म्हणजे काँग्रेसच्या सर्वेत त्यांना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला आणि उबाठा सेनेला मिळणाऱ्या एकंदरीत जागा पाहिल्या तर तो आकडा साधारणपणे एकशे सत्तर ते एकशे पंच्याऐंशीच्या घरात जातो. म्हणजे महायुती फक्त अठ्ठ्याण्णव ते एकशे तीन जागांवर निवडून येईल असाही संदेश या सर्वेतून मिळतोय. म्हणजे काँग्रेसचा हा सर्वे किती फोल आहे हेही आकडेवारीत सांगते, कारण आत्ताच महायुतीकडे एकंदरीत एकशे एकोणनव्वद आमदार आहेत, ते घटून ती संख्या अठ्ठ्याण्णव वरती येईल हा काँग्रेसचा आत्मविश्वास फाजील वाटतो.
शिवाय सध्या काँग्रेसचे चव्वेचाळीस आमदार आहेत. ही संख्या थेट ऐंशी पंच्याऐंशी म्हणजे त्यात दुपटीने वाढ होईल हे देखील जरा जास्तच झालंय. तुम्हाला काँग्रेसच्या या सर्वेबद्दल काय वाटतं तेही नक्की सांगा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.